Welcome back to स्वराजच्या दुनिया. स्वराजच्या दुनिया तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि मी आले आहे छावा बघायला, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा फर्स्ट डे पिक्चर बघितल्यावरती तुम्हाला रिव्ह्यू देऊ. खरं तर संभाजी महाराजांवरती रिव्ह्यू देणं एवढं आपण नाही आहे, त्यांचं कार्य एवढं मोठं आहे. चला, मस्तपैकी फोटोशूट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थिएटर ओपन व्हायची वाट बघत आहे आणि लवकर थिएटरमध्ये जायचं आणि आपल्या संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या डोळ्यांनी बघायचा. फायनली थिएटरमध्ये सगळ्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. आज छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा इतिहास परत डोळ्यासमोर आला आणि त्याच्यासाठी मला असं वाटलं की दोन शब्द मी बोलावे. त्यांच्याविषयी आपण बोलणे, आपण एवढे पण मोठे नाही आहे, त्यांच्या पायाची धूळ पण नाही आहे आपण. पण ती मूवी बघून आल्यापासून मला असं सारखं वाटतं की त्यांच्याविषयी आपण दोन शब्द बोलावे. त्यांचं कार्य एवढं मोठं आहे, नाही बोलू शकत आपण त्यांच्याविषयी, तरी पण मी दोन शब्द बोलायचा प्रयत्न करते. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा. जेव्हा आपलं नख थोडंसं जरी त्रास होतो ना, आपल्याला नखाला थोडंसं जरी लागतं ना, आपल्याला किती त्रास होतो, रडतो बोंबलतो आपण. माझ्या राजांनी त्यांची पूर्ण नखं काढली, कसं सहन केलं असेल त्यांनी. डोळ्यातनं एक पाण्याचा थेंब नाही काढला का तोंडातनं त्यांचा आवाज नाही निघाला. आपल्या डोळ्यात थोडंसं जरी गेलं ना, एक केस जरी गेलं ना, तरी आपण डोळा चोळीत बसतो, अगदी डॉक्टरकडे जातो, दवा टाकतो त्याच्यामध्ये, डोळ्यांमध्ये किती त्रास होतो आपल्याला. आणि तेच संभाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यात त्यांनी तापलेली सळई घातली, त्यांना किती त्रास झाला असेल. तरी माझ्या राजांच्या डोळ्यातनं सुद्धा थेंब नाही आल्या पाण्याचा आणि रडायला देखील आलं नाही, का आवाज नाही केला त्यांनी, हू की चू नाही केलं. का सहन केलं त्यांनी, कशासाठी सहन केलं, काय सहन करायची गरज होती त्यांना? आपल्यासाठी सहन केलं त्यांनी, सर्वसामान्य जनतेसाठी सहन केलं, आपल्या पिढ्यांसाठी सहन केलं ते, आपल्या पिढ्यांसाठी सहन केलं त्यांनी ते.
आपल्या जिभेला चहाने थोडंसं जरी भाजलं ना, 2-3 दिवस रडत बसतो आपण. सारखं तेच तेच आठवतं आपल्याला की माझ्या जिभेला भाजलंय बरं का, त्याला काहीतरी ट्यूब लावावी, काहीतरी औषध लावावं. राजांची तर पूर्ण जीभच काढलेली. कसं सहन केलं राजांनी माझ्या ते, कसं सहन केलं तर शब्दात वर्णू शकत नाही आपण. ती मूवी बघताना ना अक्षरशः अंगाला शहारे येत होते आणि तो लास्टचा सीन असं वाटत होतं नको बघायला. आणि हे मी स्वतः अनुभवलंय बरं का. मी जेव्हा फक्त छावा वाचला होता, म्हणजे मला 2-3 दिवस ताप भरला होता आणि ताप भरला आणि मला अक्षरशः रडायला येत होतं, तर मी तापात बरळत होते की मला तुळजापूरला जायचंय, आई जगदंबेचं दर्शन घ्यायचंय मला. एवढी मी ते भारावली होती, अक्षरशः 2-3 दिवस मी नुसती बरळत होते. जर कादंबरी वाचताना जर मला एवढा त्रास होत असेल तर आज मला किती त्रास झाला. आणि मी स्वतःला खूप हे मानते, भाग्यवान मानते की माझं गाव ज्या पवित्र भूमीत आहे त्याच्या बाजूला तुळापूर आहे. तिथं गेलं ना, तिथली माती, ती वास्तू आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांचं कार्याचं वर्णन करते. असं तिथं गेलं का असं वाटतं इथं संभाजी महाराजांना त्रास दिला असेल त्या लोकांनी. कशी होती मैत्री कवी कलश आणि संभाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची, आणि आजकालची मैत्री. थोडंसं जर त्यांना काही दिलं नाही ना आपण की त्यांना त्रास होतो, आपली मैत्री तोडतात. हिनी नाही दिलं म्हणून तिच्याकडे जायचं, तिने नाही दिलं म्हणून तिच्याकडे जायचं. कुठली गोष्ट नाही दिली तर. कवी कलश संभाजी महाराजांसोबत, छत्रपती संभाजी महाराजांसोबत राहिले. पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, एक वाक्य आहे. कवी कलश म्हणतात, मी तुमच्या ताटातलं मीठ आहे, मीठ. आणि आत्ताची काही लोक आहेत जे आपल्या ताटात खातात आणि घाण करतात, पाठीमागून आपली चुगली करतात. कशी असेल ती मैत्री? माझ्या राजांनी संस्कृतचे ग्रंथ लिहिले, कितीतरी भाषा अवगत होती राजांना. एकही युद्ध न हरलेला माझा राजा, अजिंक्य माझा राजा.
कसं वर्णन करावे त्यांचे? त्यांच्या चरणांची धूळ सुद्धा नाही आहे आपण. कसे असेल त्यावेळेचे मावळे? मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्य निर्माण करणारा आपला राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचाच वारसा चालवणारा त्यांचा छावा. सिंहाच्या जबड्यात हात घालून त्यांचे दात मोजलेले. मोडेल पण वाकणार नाही असा माझा राजा. काय त्याची महती वर्णावी? आपण मेलो तरी आपल्यावरती असणारे त्यांचे ऋण कधीही संपणार नाही, कधीच संपणार नाही. आज त्यांच्यामुळे आपण आहे, आज त्यांच्यामुळे आपण आहे. ते नसते तर आपणही नसतो, ते नसते तर आपणही नसतो, हे स्वराज्यही नसतं. मी त्याच्यासाठी सांगते, आपल्या मुलांना तो इतिहास दाखवावा. नाही आपल्याला धार्मिक स्थळांना भेट देता आली तर ऐतिहासिक पिक्चर जो आहे तो दाखवा आणि धार्मिक स्थळांना भेट द्यावी. आपला इतिहास जिथं आहे ना त्या लोकांना भेट द्यावी. आणि मी माझ्या मुलीला घेऊन खूप वेळा गेलेले आहे तुळापूरला. आम्ही तो इतिहास तिथं गेल्यावरती तो अनुभवलेला आहे आम्ही. खरंच यार, आज मला ना असं वाटतं की माझा जो दिवस मला मी वाया नाही घालवला, माझा दिवस, सुट्टीचा दिवस मी वाया नाही घालवला. आजचा दिवस माझा सार्थकी लागला माझ्यासाठी. खूप छान मूवी, खूप छान. अशाच मूवी मराठीत असो हिंदीत असो मी जाते बघायला. माझ्या मुलीला देखील घेऊन जाते. तिने आत्तापर्यंत जेवढे पण मूवी आलेले आहेत तेवढ्या सगळ्या बघितलेल्या आहेत इतिहासावरच्या. अगदी तो स्वातंत्र्याचा काळ असो, तो मूवी, ते त्याच्यावरती येणारे मूवीसुद्धा माझ्या मुलीने बघितलेले आहेत. कशी मैत्री आहे, स्वराज्यासाठी झटणारे लोक. त्या काळात किती इमानदार लोक होते. त्यांच्या रक्तातच छत्रपती शिवाजी महाराज होते, संभाजी महाराज होते. त्यांचा मामा सरसेनापती हंबीरराव. आई आपल्या विरुद्ध कटकारस्थान करते, पण तिचाच भाऊ जो छत्रपती संभाजी महाराजांना साथ देत होता, त्यांनी नाही बहिणीला साथ दिली, नाही बहिणीला साथ दिली. गणूजी शिर्के, ज्यांनी आपल्या मेवण्याला साथ नाही दिली, आपल्या दाजीला साथ नाही दिली, मुघलांना साथ दिली.
कशी लोक असतात ती. खूप वाईट वाटतं जेव्हा आपलेच आपल्यावरती आपल्यासोबत दगा करतात. आजकालच्या जगात पण तेच चालू आहे. कलियुग तर आहेच, प्रश्नच नाही आहे. पण नक्की तुम्ही तुमच्या मुलांना मूवी दाखवा, इतिहासाचे जे पण मूवी आहेत ते दाखवा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझं मत आवडलं तर नक्की सांगा. आणि खरंच छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आपले आदर्शच आहेत, आयुष्यभर असणार आहेत. आपण त्यांचं ऋण फेडू शकत नाही. त्या होते, त्यांनी केलं म्हणून आपण आहोत.